आपल्या किचनमध्ये मस्तपैकी आंबा कुल्फी करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य दाखवते तुम्हाला. हे दोनशे मिली मी दूध घेतलं आहे, हे दोन चमचे साखर घेतली आहे, हे एक टेबलस्पून आरारोट घेतलं आहे. आपण कस्टर्ड न वापरता मी आरारोट वापरणार आहे. आणि हा एक आंबा घेतला आहे, हा केशर हापूसचा आंबा घेतला आहे, ह्याचा मी रस काढून घेणार आहे. आता पहिल्यांदा मी काय करणार आहे तर हे दूध कढईत आटवून घेणार आहे, बऱ्यापैकी आटवून घेणार आहे. त्याच्यासाठी मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये हे मी दूध ओतणार आहे. आपण घरच्या घरी कुल्फी करणार आहोत. हे बघा, आता हे मी दूध ठेवलं आहे, ह्याच्यातच मी साखर घालून ठेवणार आहे. आधी कमीच घालते थोडी साखर, कारण अति गोड पण मुळात आंब्याला गोडवा असल्यामुळे आपण साखर कमी घालणार आहोत. हे चांगलं उकळून निम्म जवळजवळ मी करून घेणार आहे आणि त्याच्यात हा आंबा घालणार आहे. तर मी आंब्याचा रस काढून घेते आणि दाखवते तुम्हाला. आपण जे आरारोट घेतलं आहे त्याच्यात आपण दूध घालणार आहोत. दूध घालून त्याचं घोळ करून घेणार आहोत. त्याच्यामुळे आपल्या आईस्क्रीमला चांगला घट्टपणा येईल आणि असं छान स्मूथ होतं. कस्टर्ड वगैरे लावण्यापेक्षा हे छान. आणि आज आता मँगोचा आंब्याचा वास असल्यामुळे आणखीन काय वासाची जरूर नाही आहे, त्याच्यामुळे मी काय इतर वास कुठचाही घालणारच नाही आज. हे दूध आपण हळूहळू या दुधात सगळ्या मिक्स करायचं आहे. दूध असं थोडं थोडं ओतून, हे बघा, हे आता दूध आटलं आहे आपलं, ह्याच्यात आता हे मी मिक्स करून चांगलं घोळून घेणार. आरारोट पटकन चिकटतो, त्याच्यामुळे ते ढवळत राहावं लागतं, असं असं ढवळत राहायचं. हे बघा, त्याला चांगला दाटपणा येईल आता. त्याच्यामध्ये गाठी होता नाहीत म्हणून असं ढवळत राहायचं. कस्टर्ड जे काम करतं तेच काम आरारोट करतं, त्याच्यामुळे हे बघा कसं आता आपलं घट्ट हे झालंय मिश्रण. आरारोट त्याच्यात मिसळून व्यवस्थित घट्ट झालंय. तर हे मी खाली उतरणार आहे. हे बघा किती सुंदर झालंय ते मिश्रण, स्मूथ असं सगळं झालेलं आहे. आता हे थोडं गार झालं की आपण याच्यात हा वाटीभर मी रस घेतलाय केशर हापूसचा, तो मी त्याच्यात घालणार आहे आणि नंतर ते मी मिक्सरला लावून घेणार आहे.
थोडं कोमट करून घेते आणि त्याच्यात रस घालते आणि मग पुन्हा आपण असं व्यवस्थित घोटून घेणार आहोत. आरारोटमुळे ते पौष्टिकही झालं. आता हा मी रस त्याच्यात घालून घेते. हा हा किती सुंदर कलर आहे येणार आहे बघा आपल्या कुल्फीला. हे सगळं मी पुन्हा मिक्सरला लावणार आहे. थोडं गार झालं चांगलं की मी मिक्सरला लावणार आणि मग आपल्या कुल्फीच्या मोल्डमध्ये भरून ठेवणार. डीप फ्रीजरला साधारण तीन चार तास तरी ठेवायला लागेल, तेव्हा आपली कुल्फी तयार होईल. आता यामध्ये मी रंग वगैरे घालणार नाही आहे, ओरिजिनलच ठेवणार आहे. सुंदर आपल्याला घरातल्या घरात कुल्फी मिळणार आहे. बाजारची आणून खाण्यापेक्षा आपण घरी केलेल्याला आपल्यात आनंद आहे आणि सोप्या पद्धतीनं. आरारोटामुळे ते अधिक पौष्टिक आहे. किती सुंदर रंग आलाय बघा. सगळं मिश्रण मी पुन्हा मिक्सरला लावून घेते थंड झालेलं. हा आपला कुल्फीचा मोल्ड आहे, त्यामध्ये मी कुल्फी तयार व्हायला ठेवणार आहे. असं ओतून चमच्यान घालू काय असे आपण आता हे मोल्ड सगळे भरून घ्यायचे. तर अशी आपली ही छान कुल्फी आपण सगळ्यांना झाकणं लावणार आहोत आणि डीप फ्रीजरला ठेवणार आहोत. साधारण चार सहा तासांनी आपण बघूया. किती छान दिसत आहेत बघा, कलरफुल कुल्फी होईल आपली कुल्फी मस्तपैकी. अशी ही आपली छानपैकी मँगो कँडी तयार आहे. आता ही मी कशी केली मँगोची कुल्फी, ही मी कशी केली तर माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.